दैनिक लोकमतचे सेलू शहरातील कृती व वृत्तीतून दबदबा निर्माण करणारे पत्रकार रेवणआप्पा साळेगावकर यांना वाढदिवसाच्या निमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Ram Sonawane, Selu. New Arihant gas agency, आपला विश्वास हेच आमचे जीवन. सेलू तालुक्यातील गोमेवाकडी शेत शिवारात शेतगट नंबर सव्वीसमध्ये ऊस तोडण्यावरून झालेल्या भांडणात उभयतांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एका महिलेसह तीन जणांवर एकतीस जानेवारी रोजी रात्री साडेदहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील गोमेवाकडी येथील शेतगट नंबर सव्वीस मधील ऐंशी आर शेतामध्ये लागवड केलेल्या ऊसाच्या पिकात आरोपितांनी अनधिकृत प्रवेश करून उषा विष्णू वायगुंडे या महिलेने हे शेत माझा नवरा विष्णू वायगुंडे यांच्या नावे आहे म्हणत ऊस तोडीला विरोध केला. तसेच फिर्यादी पाराजी बुरेवार यांना शिवीगाळ केली. यानंतर ऊस तोडण्यासाठी मजूर घेऊन आल्यास तुझ्यावर विनयभंगाची खोटी तक्रार करीन असे म्हणाली. विष्णू देवीदास वायगुंडे व उषा विष्णू वायगुंडे यांनी तुम्ही कमी दराने आमची जमीन खरेदी केली आहे, त्याचा मावेजा वाढवून द्या, नसता ऊस तोडू देणार नाही आणि शेतामधील ऊस तोडला तर जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पाराजी बाबूराव बुरेवार, राहणार शिराळा, तालुका सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चोपन्न अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे एकोणतीस तीन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, दोन तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये विष्णू देवीदास वायगुंडे, उषा विष्णू वायगुंडे, अमोल विष्णू वायगुंडे, राहणार सर्व शिराळा, तालुका सेलू, बाबा विठ्ठल घोडके, राहणार घोडके पिंपरी, तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वशिष्ठ भिसे पुढील तपास करत आहेत. साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.